राम राम शेतकरी मित्रांनो, 7-8 वर्षात इतका पाऊस कधी पाहिला नसेल, इतका पाऊस पडतोय. नळी आपण किती पॅक केलेली असते तरीसुद्धा बघा पूर्ण पाण्याच्या याच्यानं वाहते. हे बघू शकतायत तुम्ही. विशेष म्हणजे 1 ते 1.5 तास पाऊस चालतो, पण इतका जोरात पाऊस पडतो की विचारूच नका. पूर्ण आपण परवा ज्या नळ्या व्यवस्थित केल्या होत्या लिक्विड फर्टिलायझर देण्यासाठी, आजची कंडिशनमध्ये बघा पाऊस पडला, पूर्ण एका ठिकाणी जमा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण ज्या जागेवर चालतो त्याला सुद्धा यांनी <clears throat> पावसानं पूर्ण खराडा पाडून टाकलेला आहे. आपण ज्या जागेवर चालतोय हे आता समजा कडक असतं तरीसुद्धा बघू शकतायत. आता पाऊस पडून कमीत कमी 2 तास झालेले आहेत, त्यानंतर आपण शेतात आलो इथे. आता बघू शकतायत तुम्ही आपल्या शेतात किती पाणी साचलेलं आहे. आपल्या पपईमधून इतकं पाणी एका दिवसाआड थांबतंच आहे. हे जास्त टाईम राहत नसल्यामुळे तरी आपलं 5-6 झाडं शेवटचे गेलेले आहेत आणि पाऊसच जास्त असल्यामुळे बाकीचे समाधानकारक आहेत. हे शेवटचे मात्र गेलेले आहेत. आता मजबुरी आहे, तिथं जाणारे जे पाऊसच जास्त प्रमाणात पडतोय. आता खालच्या शेतात बघा किती दूरपर्यंत हे दुरून पाणी आलेलं असतं. आता बघू शकता तुम्ही किती पाणी आहे त्याच्यात. पूर्ण कापूस तिथला खराब झालेला आहे. पाऊसच इतका जोरात असतो की विचारू नका. पपई मात्र ह्या कंडिशनमध्ये आहे. बघू आता आपल्या नशिबात काय आहे. तर सतत पाऊस चालू असेल तर ही कंडिशन व्हायला टाईम लागणार नाही.